अबकी बार 400 पार, फिर एक बार मोदी सरकार. 100% मावळचा खासदार त्या 400 पारमध्ये 100% असतो. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कर्जत विधानसभेमध्ये पनवेल विधानसभा, उरण विधानसभा आणि कर्जत विधानसभा. पनवेल विधानसभेमध्ये तर प्रशांतजींचा आमच्या काही प्रश्नच नाही. खूपच खूप मोठं, खूप उजवं काम आणि खूप मोठा लीड तिथून देणार आहे. तसेच उरणचे आमदार आमचे महेश शेठ बालदी यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना इतके कामाला लावले की इथूनही कितीही वल्गण्या करू द्या, किती उड्या मारू द्या, या शेतकरी कामगार पक्ष असेल किंवा जे काय उबाठावाले जे आहेत त्यांनी किती उड्या जरी मारल्या तर महेश शेठ बालदी यांचं नाव कोणी करू शकत नाही. अतिशय सुंदर काम तिथल्याही कार्यकर्त्यांनी केलेलं आहे, तिथल्याही पदाधिकाऱ्यांनी. ह्या कर्जत विधानसभेमध्ये जिथे आम्ही राहतो तिथले आमदार शिवसेनेचे महेंद्र शेठ थोरवे यांनी अतिशय आमच्या सर्वच मित्रपक्षांशी, म्हणजे आम्ही ज्या वेळेला एकत्रित बसलो त्यावेळेला राष्ट्रवादी असेल किंवा भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, RPI असेल, मनसे असेल, अशा सर्वांनाच बरोबर घेऊन एकत्रित कसा प्रचार होईल, कशा पद्धतीने आपल्याला चांगलं नियोजन करता येईल असं त्यांनी त्यांच्या पद्धतीने प्रामाणिक प्रयत्न केले, हे निश्चितच सांगायला मला आवडेल. आणि सातत्याने त्यांचे संपर्क असायचा की काय चाललं आहे, काय कुठे कमी पडतंय का, कसं काम करायला पाहिजे. अतिशय त्यांचं या विधानसभेमध्ये चांगलं, अतिशय चांगलं लक्ष. ज्या वेळेला देश पातळीवरनं ज्या काही युती आघाडी जी झाली आणि मावळची जागा ही शिंदेगट शिवसेना यांना सोडली, आम्हा सारख्या सर्वच कार्यकर्त्यांची भावना होती की ही जागा भारतीय जनता पार्टीला मिळावी, परंतु भारतीय जनता पार्टीचे आम्ही सर्वच कार्यकर्ते, पदाधिकारी, पक्षादेश मानणारे कार्यकर्ते आहोत. आणि ज्या वेळेला ही जागा खासदार बारणे साहेबांना म्हणजे शिवसेनेला ज्या वेळेला सुटली आणि त्यांना निवडून आणायचंच या भावनेने आमचे सर्व प्रदेश जिल्ह्याचे पदाधिकारी, प्रदेशाचे पदाधिकारी सर्वजण आम्ही कामाला लागलो. आणि ते काम करत असताना आम्ही सर्वच जण, मग आमचे प्रदेशाध्यक्ष आले, आमची बैठक पुण्यात घेतली. आम्ही त्या बैठकीतनं आमच्या प्रदेशाध्यक्षांनी दिलेले आदेश ते मानून आम्ही सर्वजण कामाला लागलो.
आमचे नेते, ह्या लोकसभेचे प्रमुख माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर असतील, आमच्या जिल्ह्याचे उत्तर रायगडचे अध्यक्ष अविनाशजी कोळे असतील, क्लस्टरचे प्रमुख बाळासाहेब पाटील असतील, यांनी जसे आम्हाला आदेश दिले, आमच्या मावळचे प्रमुख नेते आमचे माजी मंत्री बाळाभाऊ भेगडे असतील, ह्या नेत्यांनी ज्या पद्धतीने आम्हा सर्वांना कार्यकर्त्यांना नेत्यांना जसे आदेश दिले, आम्ही भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता प्रचारामध्ये उतरलो. कारण आम्हाला एकच माहिती होतं, फक्त जो इथून खासदार जो निवडून आपले बारणेसाहेब आप्पा जाणार आहेत, हा मोदींचे शिलेदार म्हणून त्या दिल्लीच्या याच्यामध्ये सभागृहामध्ये बसणार आहे आणि ती आपली बाजू मांडणार आहे, ती आपल्या हिंदुत्वाची बाजू मांडणार आहे. आणि अशा पद्धतीचं काम आम्ही या मतदारसंघामध्ये केलं. आम्ही युतीमध्ये राष्ट्रवादी, शिंदे सेना, भारतीय जनता पार्टी आहे, आम्ही सर्वजण एकत्रितपणाने काम करत होतो. भारतीय जनता पार्टी म्हणून मला निश्चितपणाने अभिमान आहे की सांगायला अभिमान वाटतो की आमचा प्रत्येक कार्यकर्ता, बूथवरचा कार्यकर्ता, आमचा शक्ती केंद्र प्रमुख असेल, आमचा वॉरियर्स असेल, सुपर वॉरियर्स असतील, आम्ही गेले निवडणूक झाली की लगेच कामाला लागतो. ही आमची भारतीय जनता पार्टीची पद्धत आहे. आणि आमचा प्रदेश पातळीचा जो नेता, प्रदेशवरनं आलेला जो नेता असेल, जिल्ह्याचा नेता असेल, आमचा खालचा विभागाचा अध्यक्ष असेल, हे सगळेपणाने सगळे झपाटून कामाला लागले होते. आमचं जे नेतृत्व आहे ना, तुम्हाला सांगतो विलासजी, की 2014ला ह्या जिल्ह्यामधलं भारतीय जनता पार्टीचं राजकारणच बदलून गेलं. कसं, एक आम्हाला देव दुर्लभ आणि सोन्यासारखं नेतृत्व आम्हाला ह्या जिल्ह्याला भारतीय जनता पार्टीला लाभलं, आदरणीय माजी खासदार रामशेठ ठाकूर साहेबांच्या रूपाने आणि त्यांचे सुपुत्र माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर. ज्या वेळेला त्यांनी भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व स्वीकारलं, आमच्यासारखे कार्यकर्ते काय सांगू, म्हणजे आमचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. त्यावेळेला आम्हाला आशा दिसत होती कुठेतरी या रायगड जिल्ह्यामध्ये आता भारतीय जनता पार्टी वाढेल. आणि 14ला जसा प्रशांतजी निवडून आले, तसे 14ला हे बारणे साहेब पहिल्यांदा ज्या वेळेला खासदारकीला उभे राहिले, तर मी एक कार्यकर्ता आहे, मी बाबर साहेबांचं पण काम केलेला कार्यकर्ता आहे, शिवसेनेचेच होते, आम्ही धनुष्यबाणालाच मतदान दिलं होतं. आणि 14ला तुम्हाला सांगतो, मला अभिमानाने एक गोष्ट सांगावीशी वाटते, बारणे साहेब ज्या वेळेला उभे राहिले होते ना, तेव्हा मी तालुका अध्यक्ष होतो आणि बारणे साहेबांच्या प्रचारामध्ये भारतीय जनता पार्टीचे माझे कार्यकर्ते बारणे साहेबांचा रथ ज्या वेळेला ह्या तालुक्यातून फिरत होता तेव्हा बारणे साहेबांना जर आठवत असतील, 14चे व्हिडिओ काढा, तालुक्यामध्ये फिरत असताना भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते इतक्या उत्साहाने मोठमोठे भारतीय जनता पार्टीचे ध्वज घेऊन या तालुक्यामध्ये आदरणीय बारणे साहेबांच्या रथाच्या पुढे संपूर्ण तालुक्यामध्ये फिरत होते. कर्जत मार्केटमध्ये ज्या वेळेला जो रथ बारणे साहेबांचा प्रचाराचा आला, आमचे भारतीय जनता पार्टीचे झेंडे बारणे साहेबांच्या रथाच्या पुढे आमचे कार्यकर्ते घेऊन नाचत होते. इतक्या झपाटून बारणे साहेबांचं काम आमचे भारतीय जनता पार्टीचे 14लाही केलं, 19-20ला केलं, त्याच ताकदीने आज हे केलं. आणि मला खात्री आहे, कोणी कितीही वल्गण्या केल्या तरी आदरणीय या लोकसभेचे प्रमुख भारतीय जनता पार्टीचे आमदार प्रशांतदादा ठाकूर आणि आमच्या उत्तर रायगडचे जिल्हाध्यक्ष आदरणीय अविनाशजी कोळी यांनी जे गेले 5 वर्ष जे जाळं आमचं बूथ स्तरापर्यंत विणलेलं आहे, सतत काम, सतत काम, बूथ कमिट्या असतील, सतत काम, ज्या कामाच्या जोरावर निश्चितपणाने भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही अभिमानाने सांगू शकतो की बारणे साहेबांना आम्ही लीड देणार आणि बारणे साहेब चांगल्या मताधिक्याने आदरणीय आमचे आमदार प्रशांतदादा ठाकूर, जिल्हाध्यक्ष अविनाशजी कोळी यांच्या प्रयत्नांना 100% यश येईल आणि चांगल्या मताने आदरणीय बारणे साहेब या मतदारसंघात निवडून येतील आणि चांगल्या पद्धतीने ह्या मतदारसंघाचा विकास बारणे साहेब करू शकतात मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली. आणि आम्हाला अभिमान आहे हो. अहो, सहज मी प्रचाराला फिरत असताना कसं सांगतो तुम्हाला का बारणे साहेब निवडून येणार आहे, लोकांची मानसिकता काय झाली होती तुम्हाला सांगतो. आमचे काही काँग्रेसचे मित्र असणारे ज्यांनी नेहमी काँग्रेसच्या विचाराला मतदान केले, असे काही मित्र मला त्याच्यामध्ये सापडले की मला म्हणाले, रमेश अहो मुंडे, आम्ही बघितलं, आम्ही कधी काँग्रेसशिवाय मतदान केलं नाही, पण आमची मुलं काय आता यावेळेला ऐकायला तयार नाही. मुलं म्हणतायत की नाही बाबा, तुमचं बाद झालं काँग्रेस, आम्ही यावेळेला मोदी साहेबांना मत देणार आहोत. आम्ही मोदी साहेबांना जो खासदार, जो मोदी साहेबांचं नेतृत्व खासदार करणार आहे, नेतृत्व स्वीकारणार आहे, त्याच खासदाराला आम्ही मोदी साहेबांसाठी मत देणार आहे. अशी भावना लोकांमध्ये आहे. कोणी किती वल्गणे करू द्या, कोणी कितीही गद्दारी करू द्या, निवडून येणार मोदींचाच उमेदवार आणि तो म्हणजे बारणे साहेब. 100 कर्जतमधून हे आम्ही झपाटून काम केलेले आहे. इथे शिवसेनेचे आमदार महेंद्र शेठ थोरवे सांगतील किंवा त्यांचे अन्य पदाधिकारी सांगतील की भारतीय जनता पार्टीने एक पाऊल पुढे होऊन अतिशय चांगलं काम बारणे साहेबांसाठी केले. आणि बारणे साहेबांचा एक आम्हाला अभिमान वाटतो की ज्या वेळेला जाहीर सभेतून ज्या ज्या वेळेला बारणे साहेब बोलले, माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी ऐकलं, तेव्हा मला निश्चितपणाने त्यांचा अभिमान वाटतो की हो, मी जो निवडून आलो आहे तो भारतीय जनता पार्टीच्या मतावर निवडून आलो आहे. हाच आमच्यासाठी अभिमानाची आणि शाबासकीची थाप बारणे साहेबांची आहे. आणि निश्चितपणाने मला खात्री आहे, बारणे साहेब चांगलं मताधिक्य घेऊन निवडून येतील. 4 तारखेला पेढे आम्हीच वाटणार आणि गुलाल आम्हीच उधळणार, हेच एवढंच मी या निमित्ताने तुम्हाला सांगू शकतो. धन्यवाद.